हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भावा बहिणींनो, सोशल मीडियावरती व्हिडिओ काढते म्हणल्यानंतर ना तुमची जी उत्तर आहे ती देणं पण मला तितकंच महत्त्वाचं स मी समजते महत्त्वाचं तुम्हाला, त्यामुळे मी तुमची उत्तरं नक्कीच देणार. कारण कसं आहे, तुमच्या मनामध्ये बलत बरीच गलतफहमी निर्माण झालेली आहे, ती पण दूर करणं माझं काम आहे, तर ते मी करणार भावा बहिणींनो. आणि सध्या ती वेळ नाही तरी पण मी तुम्हाला सांगणार काय गोष्टी आहेत ते. भावा बहिणींनो, आईपाशी बसली मी. तर पहिले तर गोष्ट तुम्हाला सांगते, सोशल मीडियावरती मी व्हिडिओ काढते, चार रुपयासाठीच व्हिडिओ काढते. आणि सध्या तर मला खरं तर सांगायला तर खरंच पैशाची गरज आहे दवाखान्यासाठी, तर मी व्हिडिओ काढणार, जे माझं काम आहे हे मी करणार. मग तिथं मला कोण मागं खेचण्याचा प्रयत्न करते आणि कोण नाही हे मी बघणार नाही, कारण की सध्याची परिस्थिती ती नाही. आता मी सकाळी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावरती माझ्या काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की आईला फक्त बी पीचाच त्रास आहे आणि बी पीचा त्रास आहे पण तू जास्त वाढवून सांगते असं त्यांचं म्हणणं आहे. ती पण आता तुम्हाला सांगते, त्यांनी मला असं म्हणलं की तुझ्या मोठ्या बहिणीनं म्हणजे माझ्या मोठ्या बही बहिणीनं असं सांगितलेलं आहे की आईला फक्त बी पीचा त्रास आहे, तिला काय बाकीचा जास्त त्रास नाही, तिचं असं म्हणणं आहे. तर भावा बहिणीनं मी तुम्हाला ह्यातून फक्त एवढं सांगायचा प्रयत्न करेन, दवाखान्यामध्ये कोण आहे कोण आहे मला तुम्ही सांगा. मी आहे दवाखान्यामध्ये, राजा दवाखान्यामध्ये. आम्ही जरी खोटं बोललं तर रिपोर्ट आणि डॉक्टर खोटं बोलणार नाहीत, बरोबर आहे का नाही? तर वेळेनुसार आहे ना तुम्हाला रिपोर्टसुद्धा मी सगळं दाखवणार, काय प्रॉब्लेम आहे काय प्रॉब्लेम नाही हे तुम्हाला सगळं दाखवणार. बी पीचा जर त्रास असताना तर तिला सलाईन लावायची काहीच गरज नसते पडली, किंवा तिचा एवढं जीवाचा हाल झालं पण नसतं. आणि कुणी एवढं येडं नाही पैसा पाणी घालवायला. बी पी जर वाढला असता किंवा काय झालं असतं, डॉक्टरांनी तुम्हाला सांगते गोळ्या दिल्या असत्या बी पी कमी व्हायच्या आणि घरी सोडलं असतं, सलाईन हे लावून घेण्याची काहीच गरज नव्हती. तुम्हाला सांगते ही इंजेक्शन एवढे दिलेलं आहे, इथं लिहून ठेवलेलं आहे कुठलं कुठलं ट्रीटमेंट घेतली ती. इथं सलाईन आणून ठेवलेलं आहे, त्या एक सलाईन आईला लावलेली इंजेक्शन. ह्यो कालचा एक डोस आहे. आईचं जे रक्त आहे ही रक्त साकाळल्याला म्हणजे रक्त घट्ट झाले, हे रक्त पातळ करायच्या ह्या बाटल्या आहेत, ही डोस आहेत, ही कालचा डोस आहे. राजा नाव्या घरी गेलेले आहे ती, तर ही आज मी एक बाटली मेडिकलमधनं जाऊन औषध आणलेलं आहे, ह्यो एक डोस आहे. तर तुम्हाला सांगते तीन दिवसाचा कोर्स दिलेला आहे आपण, ती पण तीन दिवसात जर फरक नाही पडला तर आज तुम्हाला सांगते एक्सरे हे काढायला लावलेले आहे. तर आज विषय असा झालेला आहे, तुम्हाला सांगते, जी आईचा पाय आहे ना, जी पाय काम द्यायला ना, ती पाय असा थंड पडायला लागला आहे आजपासून. म्हणजे सकाळपासून काय झालं आहे, असा गारगार पाय पडायला लागला आहे आणि एक पाय गरम आहे. तर आता तुम्हाला सांगते, आपण हा या परिस्थितीमध्ये इथं ॲडमिट झालेलो आहे. घरनं काहीच नाही आणलेलं, काहीच काहीच केलं नाही. तर डॉक्टरांनी तुम्हाला सांगते पायाखाली काहीतरी घेऊन झोपायला लावलं होतं आईला. तर आईला इकडं सलाईन लावलेले आहेत. आता माझ्याकडं काहीच नाही खाली द्यायला, तर मी माझा पाय ठेवलेला आहे असा खाली आणि तिचं पाय तिथं माझ्या पायावरती ठेवल्यात की जेणेकरून तिचं रक्तवाहिनी आहे ना, ती रक्तवाहिनी अशी तिला पोचल पायापर्यंत, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे की त्या पायाखाली काहीतरी द्या त्यांच्या. पण आता इथं उशी बी काय ना, उशी आहे ते आईना उशाखाली घेतलेली आहे. माझा पाय तिच्या पायाखाली मी ठेवलेला आहे. माझा पाय म्हणजे जेणेकरून की तिचं रक्तवाहिनी आहे ना, ही रक्तवाहिनी चालू होईल, कारण की भारी भारी इंजेक्शन गोळ्या तिला चालू आहेत. तर भावा बहिणींनो, तुम्ही मला खोटं आणि तुम्ही मला खरं म्हणू नका. जे काय आहे ना हे तुमच्यावर विश्वास आहे, मी तुम्हाला खरं सांगते. आणि तुमचा बी माझ्यावर विश्वास असेल, कायांचा असेल कायांचा नसेल हे मला माहीत नाही. पण जे कुणी म्हणते ना तू खोटं बोलती, तू हे सांगते, तू वाढीव सांगते, तर मी वाढीव काही सांगत नाही. कुणाला शॉक नाही आला हो दवाखान्यामध्ये आपला माणूस अडकून ठेवायला, कुणी शॉक कुणाला शॉक नाही आला हो आपल्या माणसाचा हाल हाल होताना आपण बघायला आपल्या डोळ्याने कुणालाही शॉक नाही आला. हाल काय आहे तर काय नाही तर हे आम्ही जाणवतो, कारण की दवाखान्यामध्ये आम्ही आहे, दुसरं नाही कोणी, आम्ही आहे दवाखान्यामध्ये, त्यामुळं आम्हाला माहिती आहे काय प्रॉब्लेम आहे काय प्रॉब्लेम नाही. आणि डॉक्टरने काय सांगितलं काय नाही सांगितलं हे डॉक्टरने आम्हाला माहिती आहे. आणि तुम्हाला सांगते, वेळेनुसार ज्यावेळेस रिपोर्ट आपल्या हातात येतील ना त्यावेळेस तुम्हाला रिपोर्टसुद्धा नक्कीच दाखवण्याचा मी प्रयत्न करेन की आईला काय होतं प्रॉब्लेम आणि काय नव्हता प्रॉब्लेम. फक्त एवढ्यातून तुम्हाला सांगते, आपला हेतू एकच आहे की ह्याच्यातून आईला बाहेर काढायची आणि लवकर स्वामी समर्थ चरणी तुमचे आशीर्वाद, तुम्ही भरभरून आशीर्वाद द्या, प्रार्थना करा, ह्यातून फक्त आई लवकर बरे होऊ द्या, एवढीच अपेक्षा आपली आहे. मला सांगा भावा बहिणींनो, जरी नुसता बी पीचा जर प्रॉब्लेम असता, बी पीचा प्रॉब्लेम, शुगर प्रॉब्लेम अनेक लोकांना, भरपूर लोकांना आहे तुम्हाला सांगते, बी पीचा प्रॉब्लेम, शुगरचा प्रॉब्लेम, तर ती फक्त त्या वेळेवरती गोळ्या घेणं आणि जर बी पीच्या गोळ्याचा जर काही त्रास होत असेल तर गोळ्या बदलून देतात. पण आता आईचं काय झालेलं आहे, कमरेपासून खाली पाय गेलेला आहे, तिचा एक पाय आहे ना ती काम देणार आहे. पहिलं तर तुम्हाला सांगते, म्हणजे ज्यावेळेस घरी होते ना त्यावेळेस तर तिला तुम्हाला सांगते तिची चालायला येत होतं, फिरायला येत होतं. पण आता आपण त्या पायासाठी तुम्हाला सांगते तिला इथं मी आम्ही ॲडमिट केलं. पण आता जास्तीत जास्त आहे ना उशी आणली त्याला कवर उशी घ्यायला लावली ना पायाखाली तिला.
ते काय होतं पाय हला नाही, मग ते काय म्हणली ब हे असं हे केलं ना मग रक्तवाहिनी चालू राहील पायाची, त्यामुळं मग त्यांनी दिलेलं आहे तसं. आता पोरं कधी येते ते काय माहिती.
घरचं उरकल्याशिवाय काय येते ते.
नाही त्यांना म्हणलं होतं हाय मी इथं आता मेडिकलमधनं सकाळी आपण औषधही आणली जाऊन दोघीनं पण.
हम्म. नाही नाही गडी माणसाचं इथं काम, गडी माणसाचं नाही नाही काम, बाया माणसाचंच काम आहे.
हा मग असं आतमध्ये नाही पण असं उचलायचं हे म्हणल्यानंतर नाही एकट्या बाया माणसाला पण नाही ना उचलत आहो.
हम्म. हम्म, नाही उचलत.
जड आल्यावानी झालंय वड.
जाऊ दे, तू नको काय टेन्शन घेऊ आहे का नाही हो?
मग काय
फक्त आपलं ह्याच्यातून लवकर बरं होऊन.
अहो किती जोरात मी आपटली व ह्याच्या
त्यांनी आवडच टाकून दिलं असं मग.
सरायची येईना हलाय येईना काय त्या
सकाळी नाश्त्याला काय दिलं आजींना?
खारी आणली होती. हम्म, चहा दोन चहा द्यायला खारी आणली होती. मला लागली आता भूक म्हणून दाखवलं, सकाळी काय खाल्लं आता घरात भात करू का?
नाही जेवा की तुम्ही. आता काय आपण इथं बाहेर आहे म्हणल्यानंतर एकाच आपल्याला सगळं घ्यावं लागतं या, काय करायचं आपला नाही इलाज आहे हो.
हो.
त्या म्हणल्या की मी पण डाबा करते.
हं?
त्या मावशी म्हणले की मी डबा बनवते म्हणून मी विचारलं.
ते म्हणल्या का?
हां पण मी म्हणले की आता कसं आहे तुम्ही किती दिवस आहे का किती दिवस नाही काय माहिती.
कोणच्या मावशी म्हणल्या?
हे आता आलेले उशीर बेडशीटची बातमी
त्या आता बेडशीट बांधता
त्या म्हणल्या वय त्यांचं घर कुठे आहे?
त्या असेल कुठं कुठं
असं ते आपल्या टायमाला आणून देतील.
हो.
तुम्हाला जर सांगायचं असलं डबा तर
मला पाहिजे असता डाबा मी देते.
सकाळचा. आता मी सकाळी आईला दिलं तरी आणून पोहे, तिला गोळ्या नव्हत्या का चार दिल्या डॉक्टरांनी खायला, ते मग ती गोळ्या देऊन दिली तिला मी.
हम्म. हो. अहो उपीट बी देतात की त्यांना उपीटच खात नाही त्यामुळे.
उपीटच नाही, उपीट पोह्याचं जरा
नाही आणि पोहे जर आणलं तर पोह्याने लय पित्त होतं.
होय ना.
हम्म.
आजींचं पण लय वाईट वाटतंय अहो. ते ते काय झालंय त्यांना साखर आहे ना, साखरमुळे तुम्हाला सांगते त्यांना जास्त जाणवतंय ते नाही का ना.
आता काय तर. हम्म.
काय करायचं
डबल झाली
तर घरनं नाही का आणलं ताट तुम्ही पण?
नाही आणलं प्लेट आणून दिल्या ते दोन.
होय जाऊ द्या मरू द्या, कुठेही करत बसता.
हम्म. मग काय तर
आज कितवा दिवस आहे तुमचा?
सांगू हम्म.
सहावा आहे का दिवस? म्हणजे संध्याकाळचा डबा येतो का फक्त तुम्हाला?
संध्याकाळी येते ती. बोलावल्या नुसती फोन केलं की येते ती. कशाला बोलवायचं दुसऱ्या डब्यासाठी?
कशा मग काय तर ज्या त्याच्या मागं ज्या त्याचे काम असतं त्यावर मग आपलं ह्या चला असं वाटतं की कुठं धावपळ करत बसायचं, जवळ तरी आहे का हो आपलं गाव ते?
हम्म. हम्म. मग काय नाही ते ना भैया मग ऐंशी रुपये काय ताट तरी झाले.
मग हो मग काय तर आता आईचं काढायचं तर एक्सरा एक्सरा काढायचं म्हणला ना मॅडम,
हम्म. एक सर पैसे भरायला सांगते.
किती
सांगते मग किती सांगितलं तुम्हाला?
अजून नाही पैसे?
आमचं लॅबला रक्त चेक करायला द्यायचं होतं तर नुसतं रक्त चेक करायला द्यायला साडेपाचशे रुपये घेत होते लॅबला.
होय.
हम्म.
आणि एक्सरा काढायला किती पैसे भरायला लागतात?
आणि आता लय पण सांगते पैसे भरायला.
होय ना.
हम्म.
आता आज तर काढायचं म्हणलं नाही त्यांचं प पायाचे काय ते नाही गार पडायला लागला म्हणल्यानंतर एक्सरा काढावं लागतं म्हणलं नाही तुम्ही.
हो, मग काय आहे? पैसे भरायला
मग आता अकराच्या पुढं तुम्हाला सांगते पेशंट कमी झाली का नाही मग एक्सराला घेते असं करते.
हम्म. हम्म. किती पैसे भरायला लागते?
काय माहीत आता किती पैसे भरायला लागतात किती नाही. आता तुम्हाला सांगते मागचा मोर्चा आपण नाही विचार करून आपल्याला एवढंच वाटतं की आपलं पेशंट आपलं सुरू पहिल्यासारखं व्हावं, एवढीच आपली अपेक्षा आहे, दुसरी नाही काय.
हो, मग काय बरोबर आहे. हम्म.
आता माणूस मागचा मागचा विचार करा नाही ना करतोय, आपल्याला जे सांगत ते आपण करतोय.
हो, देव आहे.
असं झालं. जाऊ द्या, शेवटी का द्यावा हवाला ठेवलाय, काय म्हणायचं तुम्हाला.
मग काय? बरोबर आहे.